ओम नमो नर्मदाये. अध्याय 169. काममोदिनी तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर पापनाशक उत्तम पुण्यदायी तीर्थास जावे, जिथे ऋषी मांडव्य तसेच ऋषी नारायण सिद्ध झालेत. पूर्वी नारायण ऋषींनी शूलमध्ये स्थित होऊन तपस्या केली. महाराज, मानव तिथे स्नान करून पापबंधनातून मुक्त होतो. तेव्हा राजा युधिष्ठिरने विचारले, श्रेष्ठ मुनी, आपण सांगितले ते त्रैलोक्यात आश्चर्यजनक आहे. पूज्य शूलमध्ये स्थित होऊन कोणी तप केले असे न पाहिले वा ऐकले, असे ना पाहिले न ऐकले. ऋषींसह मला आपण हे सांगावे. मांडव्यांच्या उत्कंठेमुळे या तीर्थाचे महात्म्य वर्णन करावे. तेव्हा श्री मार्कंडेय वदले, राजा, पूर्वी त्रेतायुगात जे झाले ते तुम्ही श्रवण करा. महाबुद्धिवान, लोकपाल समधर्मज्ञ व कृतज्ञ, सदा यज्ञ करणारा, महादानी असा राजा देवपन्नने तसेच पिता जसे पिता पुत्रांचे रक्षण करतो तसे प्रजेचे रक्षण केले. त्या राजाला वशहार नि नृपुरांच्या झंकाराने प्रतिध्वनित कात्यायनी नावाची प्रिय पत्नी होती. राजा, त्या दोघांची परस्पर प्रीती दिवसेंदिवस वाढू लागली. तो वंशस्तंभात स्थित राजा पृथ्वीचे पालन करू लागला. पृथ्वी हत्ती, घोडे आणि रथांनी तसेच धनधान्यांनी परिपूर्ण होती. तो राजा सर्व गुण संपन्न असूनही निपुत्रिक होता. संततीविना तो दुःख भारित होऊन संतप्त झाला. हे भरतवंशोत्पन्न राजा, तो 12 वर्ष नित्य स्नान, हवनात रत व्रत आणि उपासनेच्या नियमांनी युक्त व स्वभार्येसह स्थित होता. त्याने अनेक स्तोत्रांनी भक्तिपूर्वक पूजाविधीने मुंडमर्दिनी भगवती चामुंडाची आराधना केली. त्याने म्हटले, वाराही रूप धारणी चामुंडे, तुझा जय जयकार असो. त्रिलोचने, तुझा जय जयकार असो. ब्रह्मशक्तिरूप रुद्रशक्तिरूप कात्यायनी, तुला माझा नमस्कार असो. प्रचंड शक्तिरूप भयंकर रुद्रशक्तिरूप आकाशमार्गाने भ्रमण करणारी योगिनी, तुला माझा नमस्कार असो. चराचर सहित या त्रैलोक्यात तुझ्या विना काही नाही. राजाने अशी स्तुती केल्यावर संतुष्ट होऊन देवी वदली, तुझ्या भक्तीने आराधनाने संतुष्ट होऊन तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुला वर देईन.
राजा देवपन्नेने विनविले, देवी, तू जर संतुष्ट आहेस, शिवाय मी तुझ्याकडून वर प्राप्त करण्यास योग्य आहे, तर पुत्ररहित दुःखाने त्रस्त असा माझा उद्धार कर. तू संततीद्वारा माझी वृद्धी करून माझ्या वंशाचे रक्षण कर. निपुत्रकाचे घर स्मशान सदृश असते. प्रतिदिन पितरांचे श्राद्ध केल्यावरही सदा माझे पितृगण व ऋषी सहदेवसुद्धा खात नाही. स्वप्नात मला सदा भुकेने पीडित दिसतात. राजांचे हे वचन ऐकून देवी ध्यानस्थ झाली. तिने दिव्य नेत्राने चराचर सहित त्रैलोक्य पाहून प्रसन्न वदनाने राजाला सांगितले, राजा, चराचर सहित या त्रिभुवनात तुला संतती नाही. तू यज्ञपुरुषाचे पूजन कर, नाही तर तुला संतती नाही. राजा, मी हे त्रिभुवन दिव्य चक्षुने पाहिले आहे. असे म्हणून देवी निघून गेली. राजा सुद्धा स्वगृही परतला. यज्ञपुरुषाचे पूजन केल्यावर त्या राजाची तेजस्वी रूपवान त्रैलोक्यात मनोहर एक कन्या उत्पन्न झाली. देवलोक तसेच गंधर्वलोकातही तशी कन्या नव्हती. पित्याने तिचे नाव कामप्रमोदिनी ठेवले. त्यामुळे काळानुरूप ती वाढू लागली. तिने तिच्या रूपाने संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केले. ती हंसासमान विलासी गतीची, सुंदर भुवया असलेली, स्तन भाराने झुकवलेली, ती लाल माळ आणि लाल वस्त्र धारण केलेली, कुंडल तसेच विविध भूषणांनी प्रकाशमान, दिव्य गंधांनी लिप्त, सख्यांनी सुरक्षित होती. त्या कामप्रबोधिनीच्या दोन्ही स्तनांमध्ये असलेला हार विजेच्या माळेसम शोभित होता. तिचा केशसंभार भ्रमराप्रमाणे काळा काळा होता. तिच्या बिंबोष्ठी सुंदर हास्य होते. कानापर्यंत पसरलेले डोळे कामुकांना आकर्षित करत होते. तिची चंद्रसमान प्रकाशित मुखकांती व सुगंध कामुकांना खेचत होता. शंखासमान तीन पुरुष रेषांनी युक्त कंठ आणि सुंदर आकर्षक मध्यभाग असलेली, रक्तवर्णीय बोटे व नखे असलेली, गहरी नाभी, सुंदर नितंब आणि केळासमान जांघा असलेली, सुंदर दातांची, कल्याणकारी, माता पिता तसेच मित्रांमध्ये ती क्रीडानंद वर्धित करणारी होती. एक दिवस मैत्रिणींसह चंदन, तांबूल, धूप आणि पुष्पांनी सजलेली ती सुंदरी पुष्प, धूप आदी घेऊन देवी पूजनासाठी गेली. तलावाच्या ताठावर भूषणे व वस्त्रे उतरवून त्यावेळी ती त्या सुंदर सर्व सुंदरी पाण्यात प्रसन्न होऊन क्रीडा करत होत्या. निर्मळ जलात त्या सख्यांसह तिला खेळताना पाहून शंबर नावाचा राक्षस ससाण्याच्या रूपात तिथे आला. जलक्रीडा करणाऱ्या कामप्रमोदिनीला त्याने पकडले. तिला पकडून आभूषणासहित तो दुष्टात्मा आकाशात उडाला. हे भरतवंश उत्पन्न राजा, तेव्हा त्या कामिनीसह तो वायुमार्गात पोहोचला. तिथे महामुनी मांडव्य तप करत होते.
तिथे कुंडलादी आभूषणे पडली. तिथे श्री नर्मदा तटावर जलात जितेंद्रिय अत्युत्तम नारायण ऋषी त्या शिवस्वरूप स्थानी लीन होऊन काष्ठासमान स्थित होते. त्यांचा अनुचर बंधुसेवेत तत्पर होता. तप आणि जपाने कृश होऊन ते भगवान श्री विष्णूंचे चिंतन करत होते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील काममोदिनी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 169वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.